नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये रिंकू राजगुरूचा आशा या चित्रपटाला 4 मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्यक्रम विभागामार्फत आयोजित 60वा व 61वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा 5 ऑगस्ट 2025 रोजी वरळी येथील SVP stadium dome येथे संपन्न झाला. या सोहळ्यात सामाजिक विषयाला स्पर्श करणाऱ्या आशा या चित्रपटाने 4 मानाचे पुरस्कार पटकावलेले आहे. आशा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट अंतिम फेरीतील चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. तसे अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, उषा नाईक यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार आणि दिग्दर्शक दीपक पाटील यांना अंतिम फेरीतील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून गौरवण्यात आले आहे. आशा चित्रपटात रिंकू राजगुरू हिने मुख्य भूमिका साकारलेली आहे. या चित्रपटातून आशा सेविकांचे वास्तव्य, त्यांचा संघर्ष आणि सामाजिक परिस्थिती समोर ठेवण्यात आलेली आहे. उषा नाईक यांच्या सहाय्यक भूमिकेनेही चित्रपटाला एक वेगळी खोली दिली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक पाटील आणि निर्माती देवता पाटील यांनी लोकल 18 सोबत संवाद साधताना या चित्रपटामागचा 3 वर्षाचा प्रवास उघडलेला आहे. आशा हा चित्रपट केवळ एक विशिष्ट गटाबाबत नाही, तर तो घराबाहेर पडून संपूर्ण जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या, समाजासाठी कार्य करणाऱ्या 10 लाखहून अधिक आशा सेविकांची कहाणी आहे. या स्त्रियांच्या जीवनातल्या संघर्षांना, त्यांच्या व्यथा आणि भावना मांडण्यासाठी आम्ही मोठ्या पडद्याचा आधार घेतलाय. याआधी त्यांच्या जीवनावर डॉक्युमेंटरी झाली, मात्र आम्हाला वाटलं की त्यांच्या अनुभवांना व्यापक पोच मिळायला हवी. त्यामुळे आम्ही 3 वर्ष रिसर्च करत, प्रत्येक आशा सेविकांशी संवाद साधत हा चित्रपट साकारलाय. आज आम्हाला मिळालेल्या या 4 पुरस्कारामुळे त्यांचा आवाज अधिक व्यापक पातळीवर पोचले, ही खरी प्रेरणा आहे, असे दिग्दर्शक दीपक पाटील म्हणाले. हा चित्रपट म्हणजे बाईपणाची गोष्ट आहे. एक स्त्री जेव्हा घराबाहेर पडते, तेव्हा ती फक्त नोकरी करत नाही, तर तिच्या वाटेतील असंख्य अडथळ्यांना तोंड देत असते. आशा सेविका या आपल्या आरोग्य व्यवस्थेसाठी गाभा आहे, पण त्यांचं योगदान कधी समोर येत नाही. त्यांची सेवा मुक्त सेवा आहे. आम्हाला वाटलं की त्यांचं जीवन मोठ्या पडद्यावर मांडल्याने समाजात त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण होईल. आज जेव्हा आम्हाला या पुरस्काराच्या माध्यमातून एवढा मोठा सन्मान मिळत आहे, तेव्हा आम्हाला असं वाटलं की त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने आशा निर्माण झाली आहे, असं निर्माती देवता पाटील म्हणाली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये रिंकू राजगुरूचा आशा या चित्रपटाला चार मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्यक्रम विभागामार्फत आयोजित 60वा व 61वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा 5 ऑगस्ट 2025 रोजी वरळी येथील SVP stadium dome येथे संपन्न झाला. या सोहळ्यात सामाजिक विषयाला स्पर्श करणाऱ्या आशा या चित्रपटाने चार मानाचे पुरस्कार पटकावलेले आहे. आशा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट अंतिम फेरीतील चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. तसे अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, उषा नाईक यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार आणि दिग्दर्शक दीपक पाटील यांना अंतिम फेरीतील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून गौरवण्यात आले आहे. आशा चित्रपटात रिंकू राजगुरू हिने मुख्य भूमिका साकारलेली आहे. या चित्रपटातून आशा सेविकांचे वास्तव्य, त्यांचा संघर्ष आणि सामाजिक परिस्थिती समोर ठेवण्यात आलेली आहे. उषा नाईक यांच्या सहाय्यक भूमिकेनेही चित्रपटाला एक वेगळी खोली दिली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक पाटील आणि निर्माती देवता पाटील यांनी लोकल 18 सोबत संवाद साधताना या चित्रपटामागचा 3 वर्षाचा प्रवास उघडलेला आहे. आशा हा चित्रपट केवळ एक विशिष्ट गटाबाबत नाही, तर तो घराबाहेर पडून संपूर्ण जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या, समाजासाठी कार्य करणाऱ्या 10 लाखहून अधिक आशा सेविकांची कहाणी आहे. या स्त्रियांच्या जीवनातल्या संघर्षांना, त्यांच्या व्यथा आणि भावना मांडण्यासाठी आम्ही मोठ्या पडद्याचा आधार घेतलाय. याआधी त्यांच्या जीवनावर डॉक्युमेंटरी झाली, मात्र आम्हाला वाटलं की त्यांच्या अनुभवांना व्यापक पोच मिळायला हवी. त्यामुळे आम्ही 3 वर्ष रिसर्च करत, प्रत्येक आशा सेविकांशी संवाद साधत हा चित्रपट साकारलाय. आज आम्हाला मिळालेल्या या चार पुरस्कारामुळे त्यांचा आवाज अधिक व्यापक पातळीवर पोचले.
ही खरी प्रेरणा आहे, असे दिग्दर्शक दीपक पाटील म्हणाले. हा चित्रपट म्हणजे बाईपणाची गोष्ट आहे. एक स्त्री जेव्हा घराबाहेर पडते, तेव्हा ती फक्त नोकरी करत नाही, तर तिच्या वाटेतील असंख्य अडथळ्यांना तोंड देत असते. आशा सेविका या आपल्या आरोग्य व्यवस्थेसाठी गाभा आहे, पण त्यांचं योगदान कधी समोर येत नाही. त्यांची सेवा मुक्त सेवा आहे. आम्हाला वाटलं की त्यांचं जीवन मोठ्या पडद्यावर मांडल्याने समाजात त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण होईल. आज जेव्हा आम्हाला या पुरस्काराच्या माध्यमातून एवढा मोठा सन्मान मिळत आहे, तेव्हा आम्हाला असं वाटलं की त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने आशा निर्माण झाली आहे, असं निर्माती देवता पाटील म्हणाली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये रिंकू राजगुरूचा आशा या चित्रपटाला चार मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्यक्रम विभागामार्फत आयोजित 60वा व 61वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा 5 ऑगस्ट 2025 रोजी वरळी येथील SVP stadium dome येथे संपन्न झाला. या सोहळ्यात सामाजिक विषयाला स्पर्श करणाऱ्या आशा या चित्रपटाने चार मानाचे पुरस्कार पटकावलेले आहे. आशा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट अंतिम फेरीतील चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. तसे अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, उषा नाईक यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार आणि दिग्दर्शक दीपक पाटील यांना अंतिम फेरीतील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून गौरवण्यात आले आहे. आशा चित्रपटात रिंकू राजगुरू हिने मुख्य भूमिका साकारलेली आहे. या चित्रपटातून आशा सेविकांचे वास्तव, त्यांचा संघर्ष आणि सामाजिक परिस्थिती समोर ठेवण्यात आलेली आहे. उषा नाईक यांच्या सहाय्यक भूमिकेनेही चित्रपटाला एक वेगळी खोली दिली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक पाटील आणि निर्माती देवता पाटील यांनी लोकल 18 सोबत संवाद साधताना या चित्रपटामागचा 3 वर्षाचा प्रवास उघडलेला आहे. आशा हा चित्रपट केवळ एक विशिष्ट गटाबाबत नाही, तर तो घराबाहेर पडून संपूर्ण जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या, समाजासाठी कार्य करणाऱ्या 10 लाखहून अधिक आशा सेविकांची कहाणी आहे. या स्त्रियांच्या जीवनातल्या संघर्षांना, त्यांच्या व्यथा आणि भावना मांडण्यासाठी आम्ही मोठ्या पडद्याचा आधार घेतलाय. याआधी त्यांच्या जीवनावर डॉक्युमेंटरी झाली, मात्र आम्हाला वाटलं की त्यांच्या अनुभवांना व्यापक पोच मिळायला हवी. त्यामुळे आम्ही 3 वर्ष रिसर्च करत प्रत्येक आशा सेविकांशी संवाद साधत हा चित्रपट साकारलाय. आज आम्हाला मिळालेल्या या चार पुरस्कारामुळे त्यांचा आवाज अधिक व्यापक पातळीवर पोचले, ही खरी प्रेरणा आहे, असे दिग्दर्शक दीपक पाटील म्हणाले. हा चित्रपट म्हणजे बाईपणाची गोष्ट आहे. एक स्त्री जेव्हा घराबाहेर पडते, तेव्हा ती फक्त नोकरी करत नाही, तर तिच्या वाटेतील असंख्य अडथळ्यांना तोंड देत असते. आशा सेविका या आपल्या आरोग्य व्यवस्थेसाठी गाभा आहे, पण त्यांचं योगदान कधी समोर येत नाही. त्यांची सेवा मुक्त सेवा आहे. आम्हाला वाटलं की त्यांचं जीवन मोठ्या पडद्यावर मांडल्याने समाजात त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण होईल. आज जेव्हा आम्हाला या पुरस्काराच्या माध्यमातून एवढा मोठा सन्मान मिळत आहे, तेव्हा आम्हाला असं वाटलं की त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने आशा निर्माण झाली आहे, असं निर्माती देवता पाटील म्हणाली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये रिंकू राजगुरूचा आशा या चित्रपटाला चार मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्यक्रम विभागामार्फत आयोजित 60वा व 61वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा 5 ऑगस्ट 2025 रोजी वरळी येथील SVP stadium dome येथे संपन्न झाला. या सोहळ्यात सामाजिक विषयाला स्पर्श करणाऱ्या आशा या चित्रपटाने चार मानाचे पुरस्कार पटकावलेले आहे. आशा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट अंतिम फेरीतील चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. तसे अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, उषा नाईक यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार आणि दिग्दर्शक दीपक पाटील यांना अंतिम फेरीतील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून गौरवण्यात आले आहे. आशा चित्रपटात रिंकू राजगुरू हिने मुख्य भूमिका साकारलेली आहे. या चित्रपटातून आशा सेविकांचे वास्तव्य, त्यांचा संघर्ष आणि सामाजिक परिस्थिती समोर ठेवण्यात आलेली आहे. उषा नाईक यांच्या सहाय्यक भूमिकेनेही चित्रपटाला एक वेगळी खोली दिली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक पाटील आणि निर्माती देवता पाटील यांनी लोकल 18 सोबत संवाद साधताना या चित्रपटामागचा 3 वर्षाचा प्रवास उघडलेला आहे. आशा हा चित्रपट केवळ एक विशिष्ट गटाबाबत नाही, तर तो घराबाहेर पडून संपूर्ण जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या, समाजासाठी कार्य करणाऱ्या 10 लाखहून अधिक आशा सेविकांची कहाणी आहे. या स्त्रियांच्या जीवनातल्या संघर्षांना, त्यांच्या व्यथा आणि भावना मांडण्यासाठी आम्ही मोठ्या पडद्याचा आधार घेतलाय. याआधी त्यांच्या जीवनावर डॉक्युमेंटरी झाली. मात्र आम्हाला वाटलं की त्यांच्या अनुभवांना व्यापक पोच मिळायला हवी. त्यामुळे आम्ही 3 वर्ष रिसर्च करत, प्रत्येक आशा सेविकांशी संवाद साधत हा चित्रपट साकारलाय. आज आम्हाला मिळालेल्या या चार पुरस्कारामुळे त्यांचा आवाज अधिक व्यापक पातळीवर पोचलेय, ही खरी प्रेरणा आहे, असे दिग्दर्शक दीपक पाटील म्हणाले. हा चित्रपट म्हणजे बाईपणाची गोष्ट आहे. एक स्त्री जेव्हा घराबाहेर पडते, तेव्हा ती फक्त नोकरी करत नाही, तर तिच्या वाटेतील असंख्य अडथळ्यांना तोंड देत असते. आशा सेविका या आपल्या आरोग्य व्यवस्थेसाठी गाभा आहे, पण त्यांचं योगदान कधी समोर येत नाही. त्यांची सेवा मुक्त सेवा आहे. आम्हाला वाटलं की त्यांचं जीवन मोठ्या पडद्यावर मांडल्याने समाजात त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण होईल. आज जेव्हा आम्हाला या पुरस्काराच्या माध्यमातून एवढा मोठा सन्मान मिळत आहे, तेव्हा आम्हाला असं वाटलं की त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने आशा निर्माण झाली आहे, असं निर्माती देवता पाटील म्हणाली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये रिंकू राजगुरूचा आशा या चित्रपटाला चार मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्यक्रम विभागामार्फत आयोजित 60वा व 61वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा 5 ऑगस्ट 2025 रोजी वरळी येथील SVP stadium dome येथे संपन्न झाला. या सोहळ्यात सामाजिक विषयाला स्पर्श करणाऱ्या आशा या चित्रपटाने चार मानाचे पुरस्कार पटकावलेले आहे. आशा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट अंतिम फेरीतील चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. तसे अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, उषा नाईक यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार आणि दिग्दर्शक दीपक पाटील यांना अंतिम फेरीतील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून गौरवण्यात आले आहे. आशा चित्रपटात रिंकू राजगुरू हिने मुख्य भूमिका साकारलेली आहे. या चित्रपटातून आशा सेविकांचे वास्तव्य, त्यांचा संघर्ष आणि सामाजिक परिस्थिती समोर ठेवण्यात आलेली आहे. उषा नाईक यांच्या सहाय्यक भूमिकेनेही चित्रपटाला एक वेगळी खोली दिली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक पाटील आणि निर्माती देवता पाटील यांनी लोकल 18सोबत संवाद साधताना या चित्रपटामागचा 3 वर्षाचा प्रवास उघडला आहे. आशा हा चित्रपट केवळ एक विशिष्ट गटाबाबत नाही, तर तो घराबाहेर पडून संपूर्ण जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या, समाजासाठी कार्य करणाऱ्या 10 लाखहून अधिक आशा सेविकांची कहाणी आहे. या स्त्रियांच्या जीवनातल्या संघर्षांना, त्यांच्या व्यथा आणि भावना मांडण्यासाठी आम्ही मोठ्या पडद्याचा आधार घेतलाय. याआधी त्यांच्या जीवनावर डॉक्युमेंटरी झाली, मात्र आम्हाला वाटलं की त्यांच्या अनुभवांना व्यापक पोच मिळायला हवी. त्यामुळे आम्ही 3 वर्ष रिसर्च करत, प्रत्येक आशा सेविकांशी संवाद साधत हा चित्रपट साकारलाय. आज आम्हाला मिळालेल्या या चार पुरस्कारामुळे त्यांचा आवाज अधिक व्यापक पातळीवर पोचलेय, ही खरी प्रेरणा आहे, असे दिग्दर्शक दीपक पाटील म्हणाले. हा चित्रपट म्हणजे बाईपणाची गोष्ट आहे. एक स्त्री जेव्हा घराबाहेर पडते, तेव्हा ती फक्त नोकरी करत नाही, तर तिच्या वाटेतील असंख्य अडथळ्यांना तोंड देत असते. आशा सेविका या आपल्या आरोग्य व्यवस्थेसाठी गाभा आहे, पण त्यांचं योगदान कधी समोर येत नाही. त्यांची सेवा मूक सेवा आहे. आम्हाला वाटलं की त्यांचं जीवन मोठ्या पडद्यावर मांडल्याने समाजात त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण होईल. आज जेव्हा आम्हाला या पुरस्काराच्या माध्यमातून एवढा मोठा सन्मान मिळत आहे, तेव्हा आम्हाला असं वाटतं की त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने आशा निर्माण झाली आहे, असं निर्माती देवता पाटील म्हणाली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.